नमस्कार. आज आषाढ शुद्ध प्रतिपदा, श्रवण भक्ती आज आपण बघणार आहोत. आजपासून आषाढ शुद्ध नवमीपर्यंत आपण नवविधा भक्तीसुद्धा बघणार आहोत. तर आज आषाढ शुद्ध प्रतिपदेनिमित्त संत एकनाथांचा एक अभंग आपण पाहणार आहोत. अतिश्रद्धेने केले श्रवण, त्याहुनी दृढ व्हावे मनन. मनने विनते नपुसक जाण, ब्रह्मप्राप्ती पूर्ण करेना. संपालिया कथा श्रवण, मनीचे संपाळे ना मनन. जैसे लोभियाचे धन, हृदयी आठवण सर्वदा. जैसे जैसे कीजे श्रवण, तैसे तैसे लागे मनन. मननानुसारे भजन, पराभक्ती जाण उद्धोगे. संत एकनाथांनी योग साधने, तत्वविचार, धर्म, नियमित वेदाभ्यास, तप, विरक्ती आदी साधने ईश्वरप्राप्तीसाठी निरुपयोगी ठरवून फक्त भक्तीच श्रेष्ठ व उपयुक्त मानली. ती भक्ती श्रद्धेने केलेली असली पाहिजे, मग ईश्वर वश व्हायला वेळ लागत नाही. ती भक्ती करणारा कोणीही असो, अशी भक्ती भाग्यवानच करू शकतो. भक्तीचे अज्ञान जाते, माया निवृत्ती होते, ज्ञान आणि सिद्धीसहित अक्षय सुखाचा लाभ होतो, चित्तशुद्धी होते आणि अंतःकरणात फक्त एक भगवंताचेच ध्यान ठसते आणि चारी मुक्ती शरण येतात, अद्वैत प्राप्ती होते. अशी ही भक्तीची श्रेष्ठता आणि थोरवी सांगून एकनाथ महाराजांनी भक्तीचे नऊ सोपान सांगितलेले आहेत. तेच भागवत प्रणीत नवविधा भक्तीची नऊ अंगे होत. श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यमात्मनिवेदनम. यातील पहिली पायरी जी श्रवण भक्ती, तिचा विचार वरील ओव्यातून व्यक्त झाला आहे. भक्तियोगाचा प्रारंभ ज्या श्रवण भक्तीने होतो त्याचा नाथांनी आपल्या भागवतात अनेक प्रसंगी अनेक ठिकाणी विचार केलेला आहे. श्रवण भक्तीमुळे ज्ञान वाढते हे नाथ सांगतात, तेव्हा त्यांच्या पुढे ग्रंथपठण करू न शकणारा साधक वर्ग असतो. ते म्हणतात, ज्याला ग्रंथपठण करता येत नाही त्याने श्रद्धेने श्रवण केले असता त्याला संसार बंधनातून मुक्त होता येते, त्याला कोणतीही बंधने बाधत नाहीत. ज्यासी न टके पठण तीही श्रद्धेने करिता श्रवण, त्यासी न बाधी भवबंधन तेही निरूपण हरी सांगे. अन्यांना श्रवणाने बहुश्रुतता येते, मनाचा आणि बुद्धीचा विकास होतो, विषयामागे धावणारी इंद्रिये योग्य मार्गावर येतात.
श्रवणाला वेगळे कष्टच घ्यावे लागत नाही. चांगले ऐकायला मनाला तिकडे वळवले की झालं. श्रवणाने भक्तांचे कल्याणच होते, मात्र श्रवण आवराने केले पाहिजे. श्रद्धायुक्त अंतःकरणाने श्रवण केले तर मनाची चलबिचल टळते. साधूंची वचने, भगवंताच्या लीलांचे वर्णन ऐकण्यासाठीच कान उपयोगात यायला हवे. रत्नजडित कुंडले घालून शृंगारण्यापेक्षा त्याच कानाने भगवंताची कथा ऐकली तर ते अधिक श्रेष्ठ भूषण ठरते. श्रवणासी श्रवण भूषण, श्रवणे श्रवण सार्थक. भगवंताच्या लीलांचे श्रवण केले, साधूंची वचने ऐकली, पापांचा मनात बसलेला मळ दूर जातो. श्रवणे परीक्षिती तरला, श्रवणे क्रौंच उद्धरिका, मकरोदरी श्रवण पावला, सिद्ध झाला मत्स्येंद्र. चित्ताची शुद्धी आणि त्यांच्यापासून जीव ब्रह्माचे ऐक्य अशा दोन गोष्टी श्रवणाने साधतात. पण केव्हा? नाथांनी म्हटले आहे की श्रवणाबरोबर चिंतन आणि मननही हवे. अतिशय श्रद्धेने श्रवण केलेले असले तरी त्यांचे मनन त्यापेक्षा अधिक हवे. नाहीतर नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे, असे या कानाने ऐकले आणि त्या कानाने सोडून देणे म्हणजे ते श्रवण नपुसक झाले. त्याने ब्रह्मप्राप्तीचे सुख मिळणार नाही. कथा ऐकून झाली तरी मनन पाहिजे. ऐकल्या कथेचे चर्वण झाले पाहिजे. लोभी कंजूष माणसाला जशी पुरलेल्या धनाची मनात सतत आठवण असते, तसे हरिकथेचे मनन हवे. जितके श्रवण केले तितक्याचेच मनन करावे. मननानुसार भजन आणि पराभक्ती उत्पन्न होते. असे केले म्हणजेच पराभक्ती निर्माण होते. श्रवणाने मी तरेन हा विश्वास मात्र हवा. पराभक्ती श्रवण करणाऱ्यांचेच विश्रांती स्थान असते. रामदास स्वामी म्हणले, सार शोधून घ्यावे, असर ते जाणून त्यागावे, या नाव श्रवणा भक्ती. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी.